सजग नागरिक टाइम्सच्या बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
Bhawanipeth क्षेत्रीय कार्यालयाचा भोंगळ कारभार, अकरा वाजले तरी इंजिनियर विभाग रिकामेच. कायद्याप्रमाणे साडेनऊ वाजेपर्यंत वार्ड ऑफिसमध्ये इंजिनियरने येणे बंधनकारक असतानाही अकरा वाजले तरी सिमरन पिरजादे सोडून एकही इंजिनियर वार्ड ऑफिसमध्ये आलेले नसल्याचे उघडकीस आले आहे. कायद्याने साईटवर जाण्या अगोदर इंजिनियरने हजेरी लावणे बंधनकारक असतानाही उशिरा येण्याची प्रथा भवानीपेठ ऑफिसमध्ये इंजिनियरने चालू केली आहे. त्यांना विचारल्यानंतर आम्ही साईटवरती होतो, आम्ही तक्रार पाहण्यासाठी गेलो होतो अशी उडवाउडवीची उत्तरे देऊन वेळ काढण्याचा प्रयत्न करत असतात.
मॅडम, ग्यारा वाजायला आले, कोणी इंजिनियर नाही. हां, आणि सर पण नाही आता. सरचे कॅबिनमध्ये पण कुलूप नाही. हा, नेहमी असतो इथे. कोणा कोणी अकरा वाजे साडे अकरा वाजेपर्यंत कोणी इंजिनियर भेटत नाही आम्हाला. आम्हाला काय बोलायचे असतात, आम्हाला तक्रारी द्यायच्या असतील आणि त्यांना फोन लावला तर फोन पण उचलत नाही. आणि त्यांना फोन लावल्यानंतर ते म्हणतील की आम्ही साईटवर आहे. ऑफिसवरून असतं की डायरेक्ट घरातून ते साईटला जाते ते. नाही, मी जातो आता मी तिथेच. आणि ते कुरबट सर पण फोन उचलत नाही आमचा.
यापूर्वीचे वॉर्ड ऑफिसर बनकर यांनी उशिरा हजर होणाऱ्या इंजिनियरचे दोन दोन दिवसांचे पगार कापले होते. सदरील वॉर्ड ऑफिसर यांचे पगार कापणार आहेत का, की यांना मोकळे रान देऊन नागरिकांना वेठीस धरणार आहे, हे लवकरच कळेल. जोपर्यंत संबंधित इंजिनियरवर कारवाई होणार नाही तोपर्यंत सजग नागरिक टाइम्सचा पाठपुरावा हा चालू राहील.